रोम रोम भाइयों.
अभी मजा आएगा ना भिडू.
अप्रतिम, अप्रतिम. तर नमस्कार मित्रांनो, थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की केळ फुलाची भाजी कशी करावी. भाजी साफ करण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल चोळून घ्यायचं आहे, कारण त्याला थोडंसं चीक असल्यामुळे हाताला ते चिकटतं. अतिशय गमतीशीर होणार आहे व्हिडिओ, त्यामुळे कुठे जाऊ नका, संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. आणि जर आपल्या भावाला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब पण करा. तुम्ही पाहतात कशा प्रकारच्या त्या लेयर्स असतात. लेयर्स, पडदे जे आपण काढून त्यातून भाजी काढून घेतोय. मित्रांनो, यामधला विशेष आणि महत्त्वाचा पार्ट जो आहे की भाजी साफ कशी करावी. यामध्ये ही जी एक पांढऱ्या रंगाची दांडी दिसते आणि हा एक पांढऱ्या एक रंगाचा एक पापुद्रा दिसतोय, जसं प्लास्टिक सारखं एक मटेरियल असतं जे, तो आधी फेकून द्यायचा, तो काढून घ्यायचा, त्याच्यातून वेगळा करायचा आहे. तो प्रकार जर भाजीमध्ये आला तर भाजीची चव बिघडून जाऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला जवळ आणून झूम करून दाखवतो मी. हा बघा, हा अशा प्रकारचा एक पापुद्रा असतो, एकदम पातळ असा, एकदम म्हणजे पडदा म्हणू शकतो आपण ज्याला, किंवा एक लेअर असते असं म्हणू शकतो. ही बघा, आपली आता भाजी साठत चालली, साठा जमा होत चालला आहे. मित्रांनो, ही केळ फुलाची जी भाजी आहे ती खायला अतिशय चवदार आणि लबाबदार होऊन जाते, पण ही करण्याची जी प्रोसेस आहे त्यासाठी भले भले कंटाळून जातात, कारण इतकी लांबलचक प्रोसेस आहे ना, ती मला संपूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे याच्यामध्ये. खूप कंटाळून जातात लोक बनवण्यासाठी. अशा प्रकारे हा सगळा कचरा साफ करून घ्यायचा आहे. विशेष म्हणजे ही जी कडकवाली दिसते ती दांडी, ती आपल्या खाण्यात आली नाही पाहिजे. खायला तेही खाऊ शकतो, पण आता बायको म्हटले नाही खायचं, मग नाही खायचं. आपण कशाला हुशारी करायची? आपण बायकोच्या शब्दाच्या पुढे नाही, आपण जास्त आगाऊपणा करायचा नाही, तरच आणि तरच भाजी चांगली होते. मी काय बोललेलं नाही आणि तुम्ही काय ऐकलेलं नाही, त्यामुळे दांडी खाण्याचा विषय सोडून द्या आणि ठेव का तुझा कचरा. आता फालतूपणा बंद करून मला वाटतं भाजीकडे लक्ष दिलं पाहिजे. भाजी जवळपास साफ होत आलेली आहे.
व्हिडिओ खूप लांब होऊ नये मित्रांनो, म्हणून थोडासा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करतोय, कारण ही केळ फुलाची भाजी बनवणं सोपी गोष्ट नाही, त्यासाठी खूप मोठी प्रोसेस आहे. जवळपास ही सगळी भाजी साफ करून झालेली आहे. हा बघा, यातून किती कचरा निघतो बाहेर, वेस्टेज. केळ फुलाच्या भाजीसाठी चवीनुसार आपल्याला एखादा ओला नारळ किसून घ्यायचा आहे. आता झाली पुढची प्रोसेस सुरू. भाजी चिरून घ्यायची आहे व्यवस्थित बारीक. हे पाहू शकता मित्रांनो, सगळ्यात आतला भाग, एकदम कोवळा भाग केळीच्या फुलाचा. चला आता भाजी चिरून झालेली आहे. आपल्याला फोडणीचे पदार्थ तयार करायचे आहेत. त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण यांची आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्याआधी आपल्याला केळ फुलाची भाजी थोडंसं पाण्यावर उकळी घ्यायची आहे, त्यांना उकळून काढायची आहे भाजीला. खोबरं किसून झालेलं आहे आपलं. चवीप्रमाणे काही लोक त्यात काळे वाटाणे सुद्धा वापरतात. एकीकडे आपली भाजीसुद्धा शिजायला उकडायला ठेवलेली आहे. भाजी उकडत असताना थोडंसं मीठ, त्यानंतर थोडीशी हळद आणि हे मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावर आता झाकण ठेवून त्याला उकळायला ठेवायचं आहे. गॅस फास्ट ठेवूयात म्हणजे पटकन उकळून होईल. आणि आता काही मिनिटातच आपली भाजी उकळून होईल आणि भाजी उकळून झालेली आहे. आता पाहूया आपण पुढची प्रोसेस. आता एकीकडे शेजारच्या गॅसवर फोडणीसाठी भांडं आपण गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला तेल टाकून घेऊ. तुम्ही ऐकू शकता मित्रांनो, तेलाचा असा आवाज झाल्यानंतर त्यात आपल्याला जिरे, राई व इतर फोडणीचे पदार्थ घालून घ्यायचे आहेत आणि त्यांचं मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता आपण टाकणार आहोत कापून ठेवलेली लसूण आणि या लसणाचं व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. आता टाकूयात मुख्य पदार्थ कांदा, टोमॅटो.
चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता कांदा परतून घेऊयात, म्हणजे लाल होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. एकीकडे भाजी रेडी आहे आणि कांदा सुद्धा आपल्याला लालसर झालेला दिसतोय. त्यानंतर आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. हा घेतला टोमॅटो टाकून आणि मग हे थोडं मिश्रण व्हायला थोडा उशीर लागतो, वेळ लागतो, त्यामुळे थोडा वेळ आपण हे झाकून ठेवूया. एकीकडे आपली भाजीसुद्धा उकडून रेडी आहे, तर तिला आता आपण गाळून घेऊया गाळणीने. तर सगळं पाणी काढून घेऊयात. भाजी अशी गाळून घेतल्यानंतर नुसतं पाणी गाळून चालणार नाही, तर त्यामध्ये आपल्याला भाजीला थोडं दाबून चेपून त्यामधला सगळ्या पाण्याचा निचरा करून घ्यायचा आहे. त्यानंतर फोडणी आपली तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. आता हा मसाल्याचा प्रकार जो आहे तो मालवणी मसाला आहे, ठीक आहे. दुसरा हा जो मसाला आहे दिसायला लालसर आहे, तिखट आहे, कलर आहे जास्त त्याला, तिखट कमी आहे त्याच्यामध्ये. कोणाला तिखट कमी जास्त हवा असेल त्या पद्धतीने आपण टाकू शकतो. त्यानंतर आपण टाकणार आहोत गरम मसाला, हळद, धना बडीशेप पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून मिश्रण करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिश्रण केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ह्या छानशा ग्रेव्हीमध्ये आपण मागाशी तुम्ही पाहिलं होतं की वाटाणे उकडून ठेवलेले होते, काळे वाटाणे, ते काळे वाटाणे आपण यात घालणार आहोत. वा, याचं मिश्रण पाहून तुम्ही तर म्हणू शकता की यार हीच भाजी वाटाण्याची चांगली दिसते, पण नाही, पण आपलं मेन आहे केळ फुलाची भाजी. आता ते केळ फुलाची उकडलेली भाजी आपण त्यात टाकत आहोत. आता व्यवस्थित सगळी मिक्स करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता ही भाजी जवळपास तयार होत आलेली आहे. त्यामध्ये आता जो राहिलेला होता महत्त्वाचा पार्ट म्हणजे खोबऱ्याचा किस, हे आपल्याला त्यात टाकून घ्यायचा आहे. आणि आता तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, मिश्रण करून घ्यायचं आहे.
आणि आता फायनली भाजी तयार झालेली आहे. आणि गाईज, आता ती भाजी चाखून पाहिली पाहिजे. आपल्याकडे गरमागरम भाकरी सुद्धा तयार आहे आणि भाकरी सोबत केळ फुलाची भाजी, कॉम्बिनेशन जबरदस्त.
रुको जरा, सबर करो.
शाबास बेटा.
अप्रतिम, अप्रतिम.